Good morning. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचं टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर तृषा अजून झोपली आत्ता, तुम्ही बघितलंच. मला आता बाकीची कामं माझ्या आवरून घ्यायचे. तर उठली तू? बघू बघू दे मला, उठली का? बघू दे ना इकडे, बघू दे ना. तुझं फेस दिसत नाही मला. बघू दे, बघू दे. वा, आज काय काय, आज काय? मोठ्याने आवाजच येत नाही मला. गुल्ली पालवा कचला गुल्ली पालवा. Good morning, good morning. आता मी माझ्यासाठी मस्त कॉफी ठेवत होते, ठेवलीच होती, तेवढ्यात आवाज दिला, मम्मा मम्मा. म्हणलं आता बाबू त्याला <laughs> होय की नाही? अरे यार, ब्लर झालं का? फिशवाला इकडे येणार आहे बाबू, बाबांच्या बड्डेला, आपल्या यात्रेला, मग जायचं आपण. स्वयंपाक चालू केलाय मी. म्हटलं पटकन आधी स्वयंपाकाचं उरकून घेतलं ना, मग बाकीचं काही टेन्शन नसतं, आवरायला वगैरे छान वेळ मिळतो. मिलन गेलेले आहेत बाहेर, त्यांना थोडंसं सामान आणायला सांगितलंय मी, गुढी ते गाठी, नारळ वगैरे काल सांगितलं होतं, पण काल भरपूर कामामध्ये होते ते, वर्कलोड त्यांना भरपूर होतं, त्याच्यामुळे काल नाही आणलं त्यांनी. आंबे वगैरे आणले, आमरस पण मी करून ठेवलेला आहे. आणि काल इतके छान आंबे आणले ना मिलननी, खूप छान, इतका मस्त त्याचा वास येत होता. आत्ता पण खूप छान वास येतोय. तर दोघंच जण आम्ही खायला, त्यातलं मिलनला जास्त आमरस आवडत नाही, तरी पण मी बनवला आहे. बनवलेला असला ना मला फार आवडतो, वाटेल तेव्हा मी खात असते. तर आता असं काहीसं नैवेद्याच्या चपात्या छोट्या छोट्या ते सगळं करून घेतलेले. मिलनने पुढं सॉन्ग लावले, टीव्हीला चालू केलंय. तृषा उठली, फ्रेश झाली आणि गेली लगेच बाहेर गेली. <laughs> तर गुढी वगैरे सगळं काढून ठेवलंय मी, चौरंग वगैरे ते पाट वगैरे पण.
गुढीपाडवा आहे. बघा मी कशी दिसती.
इकडे दाखवू सगळ्यांना.
बघा, मी बॅग घातली, अजून खूप बॅग घातले मी, चमकायचे बॉलचे.
तर तृषाचा असा काहीसा ड्रेस आहे, तुम्हाला मी
घातलं घातलं कानातलं नाही.
कालच्या ब्लॉग मध्ये दाखवलं होता, पण त्याचा प्रॉपर लुक असा येतोय.
आणि हे dress घातला, हे हे
राऊंड राऊंड कर, स्लो स्लो.
बघा.
थांब थांब, इकडे हेअर पण दाखवू दे. असे ट्रेडिशनल तिचे आहे ना, छान हेअर बांधलेत मी. एक छोटंसं पिंक कलरचं फुल ड्रेसला मॅच आहे ते, ते पण तिला लावलंय.
कुठे मम्मा? असं कसं?
हेअरला लावले आणि गळ्यातलं वगैरे असं काहीसं ती छान रेडी झाली आहे आणि परफेक्ट छान ड्रेस तिला आलाय. धोती ड्रेस आहे, ते थोडंसं बाहेर निघालंय. आता मिलनची वाट बघतीये, तोपर्यंत मी माझं रेडी होऊन घेते, मी आवरून घेते.
हा.
ओके.
आणि तर पप्पाला आपण आता
काय?
आपण आवड मग पप्पाला ती पूजा करू.
हो, पूजा करत. Very good. मी पण माझी साडी वगैरे काढून ठेवली, आता घालून घेते. आता छानपैकी ना नैवेद्य भरून घेते मी, कारण मी पण रेडी झाली आहे. माझा लुक तुम्हाला दाखवते. साडी जी आपण घेतली, ऑर्डर केली, इतकी मस्त आहे ना, एकदम चोपून बसते, वाटत नाही की काठपदराची साडी. पटपट आधी नैवेद्य भरून घेते. पूजेचं ताट रेडी करायचं आहे. मिलन अजून आले नाही, आमच्या दोघींचं आवरून रेडी झालो आम्ही, तरी पण ते काय अजून आले नाहीत. आज डाळ भात, आमरस, बटाट्याची भाजी एवढंच बनवलेलं आहे. मिलनला म्हटलं होतं भजे करते, तर म्हटलं की भजे मग एवढं सगळं केल्यावरती काय काय खायचं असा प्रश्न पडतो, त्याच्यामुळे मग भजे बनवले नाहीत. सण म्हटलं ना की सगळ्यांच्याच घरी ना खूप गडबड असते, खूप धावपळ असते. कारण आपल्याला काय करायचं असतं, स्वयंपाक पण करायचा असतो, घरातल्या मुलांचं पण आवरायचं असतं, घरातलं पण सगळी कामं बघायची असतात. त्याच्यामुळे इतकी गडबड होती ना, फार गडबड होऊन जाते. तर आत्ता मी जी व्हाईट साडी तुम्ही घातलेली बघितली, ती व्हाईट साडी मला अश्विका फॅशन हबकडनं रिसीव्ह झालेली आहे. तृषाचा ड्रेस त्यांनी कस्टमाइज करून पाठवलेला आहे. तर साडीबद्दल थोडीसुद्धा शंका नाही आहे, काही डाऊट नाही. मला भरपूर कमेंट आहे जेव्हापासून मी त्यांच्याबद्दल माहिती सांगते तुम्हाला की भरपूर तेव्हापासून कमेंट येत आहे, कशी फॅब्रिक, पेज कसं आहे. तर तुम्ही त्यांना बिंदास मेसेज करू शकता का, अगदी गॅरंटेड पेज आहे की कुठलंच फसवणूक नाही, फॅब्रिक छान. तुम्ही त्यांच्याशी पर्सनली सगळ्या गोष्टी बोलवून तुम्हाला काय ऑर्डर करायचं आहे ते बिंदास ऑर्डर करू शकता. आणि तृषाचं नाव जर सांगितलं, तृषाच्या आयडीवरून आम्ही बघितलं आणि मग तुम्हाला मेसेज केला, असं काही थोडीफार इन्फॉर्मेशन तुम्ही त्यांना दिली तर अजून तुम्हाला ऑफर त्या देतील, त्यांच्याकडनं अजून ऑफर तुम्हाला भेटतील. आणि मिलनही आलेले होते आत्ता, त्यांनी फुलं वगैरे जे काय वस्तू मी त्यांना सांगितल्या होत्या त्या सगळ्या वस्तू ते घेऊन आले होते. मग ते त्यांचं रेडी होत होते आता, कारण आम्ही दोघे तर रेडी आहे. म्हटले की आता मी आवरून घेतो, परत आंब्याची पानं वगैरे त्या पण सगळ्या गोष्टी आणायच्यात. म्हटलं तोपर्यंत आपण इथे छान जी पूजा मांडणी असते ती पूजा मांडणी करून घेऊयात. कलश वगैरे खाली शुभ कलश स्थापन केला. गुढीचा तो जी काठी वगैरे ती मी कालच धुवून ठेवली होती छानपैकी. आणि आज गुढीपाडवा आहे, त्याच्यामुळे आमच्या तिघांकडून तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. तुमचाही गुढीपाडवा आमच्याचसारखा मंगलमय जावो ही स्वामीचरणी सदिच्छा. सगळ्यांच्याच घरात लगबग चालू असणार आहे गुढीपाडव्याची, कारण सण म्हटलं की खूप आनंद उत्साहाचं वातावरण असतं. सगळ्यांचे छान छान फोटोज, नवीन नवीन कपडेच, ड्रेस, जेवायला वेगवेगळे पदार्थ, हे सगळी गडबड सणाच्या दिवशी ना सगळ्यांच्या घरात चालू होत असती. तशीच लगबग आपल्याही घरात आज चालू आहे. तृषा बघा, तृषा ही छान आवरून रेडी झाली.
जशी जशी ती मोठी होती ना तशी तशी ती प्रत्येक गोष्टीमध्ये ना स्पेशली इन्व्हॉल्व होत चालली, कारण हे कसं ते कसं हे काय ते काय सगळं तिला म्हणजे प्रश्न पडतात आता की हे कशासाठी करते ते कशासाठी करते, हे काय ते काय गुढीपाडवा काय, असं ती विचारत राहते. मग ज्या गोष्टी मला पण डिटेलमध्ये माहीत नसतात नेटवरून मीही त्यांची माहिती घेते की तिला कळेल अशा भाषेमध्ये मग तिला सांगत असते की गुढी का उभारतात. मग त्या दिवशी होळी झाली, होळीचं पण विचारत होती होळीचं काय हे कशासाठी करतात, याला आग का लावतात, असं तिच्या तिच्या भाषेत तिचे प्रश्न असतात. मग मला ज्या प्रश्नांची उत्तरं माहीत नसतात त्या मी नेटला सर्च करते की तिला आता मी काय सांगू, मग ते मग सर्च करणार, मीही थोडी माहिती घेणार आणि मग तिला सांगणार. दर सणाला आमचं असं काहीसं चालू असतं, कारण मीही काय 100% परफेक्ट नाही आहे, त्याच्यामुळे मलाही बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात, पण तिच्यामुळे मलाही जाणून घ्यायची संधी मिळते. हे खूप खरंच छान आहे बरं का.
इकडून जाऊ दे बरं.
कुठे झालं बाबा?
मी ते हे घेऊन आलो बाबू पाळा.
मला पण यायचं.
अरे इथं समोर आहे आंब्याचं पानं.
अरे समोर इथं बाबू लांब नाही चाललो कुठे मी.
मी तर मला पण तिच्या समोर यायचंय.
मग चल मग, चल ना.
हा.
बांबू वगैरे धुवून ठेवलेलं आहे काठी.
पुरुषा
तिला बोला
लावलंच परत हे हे हिरवं
काय मग ते हिरवं आहे म्हणूनच चांगलं दिसतंय. नीरज आंघोळ नाही झाली का अजून? सणासुदीचं लवकर करत जा.
ते घर पुसतं तिकडं वल्ल आहे म्हणून.
घर कोण पुसतंय? मम्मी परशा पुसतोय काय?
परश्या.
दिसत नाही ना. बाबू इकडे चल.
गुढीची छान पूजा करून घेतली. मिलनने हळदी कुंकू लावलं, मी तृषाने आम्ही तिघांनीही छान पूजा करून घेतली. गुढी वस्त्र आपल्याला रिसीव्ह झालं होतं, ते गुढी वस्त्र आपण गुढीला बांधलं, छानपैकी पूजा केली आणि जो नैवेद्य आपण बनवला होता आमरस, चपाती, डाळ भात या सगळ्या गोष्टींचा नैवेद्य आपण गुढीला दाखवला.
हे
शूज घाल, कपडे बदलायचे. आता छान पूजा झाली, कारण व्हिडिओज फोटोज आहे ना खूप होतं, <laughs> कोलॅबरेशन पण द्यायचं होतं, त्याच्यामुळे ना जास्त काय आपल्याला गुढीची पूजा वगैरे कशी केली ते डिटेलमध्ये नाही घेता आलं, पण छान पूजा झाली आपली. नैवेद्य ठेवलाय, नारळ वगैरे स्थापन केलाय. आ काय?
स्कूटीची चार्जिंग झाली का?
हो हो चार्जिंग झाली स्कूटी आता.
हं?
चल आता हिचे कपडे वगैरे चेंज करून टाकते, म्हणजे मस्तपैकी ती खेळेल. मी पण चेंज करते आणि मग आपण फोटोबा करून घेऊ जे आपण बनवले ते.
पाणी आणि
पाणी प्या.
मॅडम चेंज करून तर गेला बाहेर. आता सगळं झाल्यानंतर सगळ्यात मोठा टास्क असतो म्हणजे हे ज्वेलरी वगैरे नीट ठेवणं, कपड्यांच्या परत घड्या घालणं. आवरताना छान वाटतं, पण जेव्हा परत काढून ठेवायची वेळ येते ना, नको वाटतं यार हे कुणीतरी केलं पाहिजे असं वाटतं. पण चला आता हे पटपट ज्या जागी होतं त्या जागी ठेवून घेते. छानस आपली गुढीपाडव्याची मस्त पूजा झाली आहे, सगळं काही मस्त आपल्याला भेटलं. तरी मोठा हार नाही भेटला, हार छोटाच होता, पण ठीक आहे, कारण आता सगळेच जण गावामध्ये अवेलेबलच नव्हता. तो एक हार भेटला कसा तरी, म्हटलं जाऊ दे त्यातच आपण यावेळेस ॲडजस्ट करून घेऊयात. पिना माझ्या इथेच असतात टांगलेल्या पडद्याला. सडक बिडक काय, तू बसून चालव की ओढती कशाला तिला. फायनली वर्क डन, सगळं फोल्ड करून झालेत कपडे. हॉटेलचा वर्धापन दिन काही खरं नाही. रात्री फटाके नाही फोडले हो. हं, नुसती पळती पाणी खेळणार हे करणार. गोड झालाय का? ताप आलाय, सर्दी झालीये, आवाज बदललाय. औषध आहेत का आपल्याकडं? मला पण द्याव पाणी. कपाटचं डोर क्लोज करा ना. अरे निघतंय ना हे बघ ना तृषा, काय जास्त कसं बघ निघतंय जास्त नाही. त्याला तो तोडलं ना मग ते आता हे झाले, आटून गेले ते. बघा हे सण असलं ना की असंच असतं, इकडचं आवरायचं का तिकडचं आवरायची, नुसती गडबड गडबड होऊन जाते. तृषाला चारलं होतं, थोडीशी चपाती तिची उरलेली, आता ते काय भरपूर वेळ झालं चारून. मिलन आत्ता जेवले तर त्यांनी त्यांच्या हातानेच घेतलं होतं, तरी काहीच व्यवस्थित ठेवत नाही. असं एकावरती एक आपण कसं व्यवस्थित घेणार, व्यवस्थित ठेवणार, पण त्यांचं नाही तसं. घ्यायचं फक्त आणि हाय तसं परत ठेवायचं नाही. तर आता आवरून घेते मी हे. तृषाला मला बनाना द्यायचंय, थोडंसं अंग तिचं गरम झाल्यासारखं वाटतंय मला. संध्याकाळी दृष्ट काढावी लागेल. आणि मग बटाट्याची भाजी कदाचित फ्रीजमध्ये ठेवते, कारण आहे ना उन्हाने होऊन जाईल, नाहीतर खराब. बॉटल पण भरायची आहे. फेसला काय लागलंय सगळं ते? मेहंदी का कलर आहे?
कलर आहे.
कोणता कलर लावला ग?
Water colour. ते काय म्हणते.
कुठे? ए कशाला ग, भिंतीला पण लावलाय तृषा, कळतं का तुला?
तुझी मम्मी रागवतही नाही.
हा? भिंतीला लावत जाऊ नको कलर.
मग देतो.
तुम्हाला दे दोन मला.
माझं काहीच नाही राहिलं आता.
दुसरे बुक आणजा. थोडी कपाट ना, त्याच्या बुक आहे, असे बुक आणजा आणा. तिथं छोट मम्मी जवळ बट्टी.
चला बाबू, आता आतमध्ये ठेवतो, आतमध्ये ठेवतो. नवीन वाले आहेत ना, कपाटमध्ये ठेवून दे मग. नको नाही, आता फार लेट झालं बाबू. ऊन किती बाहेर पडलं बघितलं ना तू. पप्पांकडे? पप्पा नाही आता, पप्पा ऑफिसवरती गेले. ऑफिसवरती सगळे बॉय आहेत, तुला माहिती आहे ना, सगळे काका आहेत. तिला ना जरा आता किरकिरच होती. नाही ताप वगैरे नाहीये, पण सर्दी झाली आहे तिला. सर्दीने असं एकदम तिचं डोकं आणि नाक असं कोंडल्यासारखं झालं असणार आहे तिला. चला, गेल्या वर्षी आपण गुढीपाडव्याला ना इव्हिनिंगला गणपतीला गेलो होतो, तर मिलनला आता बघू, म्हणणार नाही मी की चलाच तुम्ही म्हणून, आपण ह्याही वर्षी जाऊयात गणपतीला, बघूयात. जायची इच्छा तर आहे, पण पॉसिबल झालं तर, कारण सध्या त्यांना खूप काम आहे, वर्कलोड खूप आहे जास्त. सगळं काही आता पॅक बंद झालं फायनली. आणि तृषाला आता छान झोपवून टाकते मी. केस सोड बाबू. ओढतात का, ओढतात का, ओढतात का? नाही. कोणाचे केस शी झाले रे? पाणी प्यायचं? चला, बॉटल पण भरायची बाबू, बॉटल नाही भरली. बॉटल भरू आपण. चला, मँगो खायचा? खाते मँगो?
तू खाणार आहे?
मी नाही खाणार. तू मँगो ज्यूस पण बनवलाय, ते आमरस.
कोणाला?
देऊ आपल्या तिघांना. देऊ का तुला थोडस? नको मला लिंबू सरबत, लेमन ज्यूस पण आहे. नको?
थोडं दे हा.
काय देऊ पण? लिंबू सरबत बर. <laughs> दिसते का मम्मा? दिसते तुला? दिसते. काय करते मम्मा मग?
मामा शरबत करते.
हं?
शरबत.
सरबत बनवून असतो बाबू, बनवून ठेवलेला असतो. आपली बॉटल असती आणि कॅमेरा तृषाने पकडलेला आहे.
नाही, पप्पाची बॉटल. मी माझं सरबत बघा, सरबत कशी आहे.
ए अरे, दिसतो दिसतो.
सरबत.
सरबत कसे पिऊन दाखवा कसं आहे सगळ्यांना, मग कळणार सगळ्यांना. तृषाने शूट केलेले मी तसंच टाकत असते. 2-3 वेळा तिने शूट केले ते क्लिप मी तशाच ब्लॉगला टाकत असते. आठवण राहते एक तिची गोड.
छान आहे पण छान आहे.
छान आहे, आंबट नाही ते, थंड असल्यामुळे मग तुला असं ते वेगळं लागत असेल. धर, सर्दी झाली आहे पण उगाच मी लिंबू सरबत दिलंय बरं का तिला, पण it's okay. घ्या पिऊन आता.
कशी?
नाही, आता ती लिंबू सरबत नाही पिली, त्याच्यामुळे तिच्यासाठी आता मी डाळ भात भरवणार आहे तिला.
दे मग आता.
नको बाबू लिंबू सरबत, तुला जात पण नाही येतो. थोडस डाळ भात खाते, वरती बसा. चल चल चल, गुडगल बच्चा आहे की नाही तू?
ते नाही बाय,
मग सर्दीचं औषध मी पाजतीये. धर पकड, हाताने पिऊन दाखव आणि मग पाणी पिया. पी पी पी, बघू दे सगळ्यांना तू कसं गुडगल बच्चा आहे सांडेला. पिला गुड गर्ल. हा पाणी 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 प्या प्या प्या. बॉटल जड होती. तर एक सांगायची गोष्ट की तृषाने ना मला औषध पिण्यासाठी कधी ती आजारी असेल ना तर लहानपणापासून आतापर्यंत कधीच त्रास दिला नाही की तिला धरा मग तिच्या तोंडात औषध ओता किंवा तिचं ते रडणं कडणं असं कधीच तिने आमच्यासोबत केलं नाही. आम्ही मस्त येतो, तिलाही कंटाळा येतो, तिलाही नको वाटतं औषध, कारण औषध कोणाला आवडतं तेव्हा. तर त्याच्यामुळे ती आत्तापर्यंत कधीच तिने असा आम्हाला त्रास दिला नाही औषधांच्या बाबतीत तरी. ती लहानपणापासून एकदम छोटं बाळ होती तेव्हापासून. चल बाबू बेडवरती आता थोडासा आराम केला ना तू की मग छान होऊन जाणार.
मम्मी मी बघायला मग द्या ना.
हो हो हो.
मग
लाईटर कसं पकडून आणलं होतं दाखवा नाही. त्यांनी बरं दिलं
कोणतं?
एवढं मोठं लाईटर. काय झालं ग? तर टाइम टू इव्हिनिंग मस्तपैकी चहा ठेवलाय, चहा खारी खायची, दूध तापायला ठेवलंय. तृषाला इथे भाजी चपाती दिली आहे आणि मिलनला इथे लिंबू सरबत. अशी काहीशी इव्हिनिंगला सुरुवात झाली आता. आता मिलनने मगाशी ही आणली, काय काय म्हणतात त्याला, लाईटर. मिटवलं ना, मिटवलं ना तू. तुला आणि पप्पाला एक काम नाही बघते, झाड खेळण्यासाठीच आणलंय मी. हे की नाही, लाजाळूचं झाड आहे. काय करतात बघ ना.
मी अशी उलटून बघते.
गरम झाली असेल ती लाईट, गरम झाली ना,
बघ थोडी
चटका बसला ना.
थोडी हल्ली.
रोज मला झाडून घ्यायला लागेल का आता वटा वगैरे. हे करा, दिवा वगैरे लावा, पूजा करायला परत घाला ना आता टी शर्ट घाला.
शर्ट घालू काय? टी शर्ट घालू.
तर बाबू नमो करायचा आणि मग बाप्पा काढायचा आपल्याला आता. नाही किती पूजा केलेला नारळ दरवर्षी आपण फोडतो गुढीसमोर, गुढी उतरवायच्या टायमिंगला. मिलांनी छान सोलून वगैरे घेतला तो.
का
ते गुढी ना, ते व्हाईट व्हाईट काय म्हणतात मिलन त्याला, गाठी ना, गाठी खायला भेटल.
नको.
खायचं असतं एक लिंबाचा पाला खायचा छोटासा आणि ते खावं लागतं प्रसाद म्हणून.
हे काय हे ट्रीचे आहे बरं का. हे आमची ट्रीट,
आमचं ट्री हो, आम आमचा ट्री आहे, मँगो ट्री,
आमची ट्री. मँगोची आंबा आंबा.
धर.
आंबा, आम, मँगो. अजून ना ना धुवा ना, पाणी आहे ना थोडस चाव तो पाला.
धर थोडंसं.
चाव चाव,
चाव ना.
नाही तुटत.
तिच्या दातातच जात नाही ते.
उलट. हम्म. हम्म.
चाव चाव,
नाही.
तिला गेलच नाही का विला? हा आता चाव चाव द्या.
हम्म.
घेऊन जायचं.
कडू लागतंय का? तिला ते गाठी द्या पटकन. हे चाव, त्याचं चाव आता थोडस. हा दे इकडं आता, मला पण लय कडू लागलंय. खा, लय कडू लागले मिलन. बापरे.
धर. कोण टाकायचं सगळं? तुझं परत फुलांना देऊन टाक.
म्हणजे तुला पिता येईल त्याच्यात. आता नारळ ओवाळलाय गुढीला, आता तो फोडतील पलीकडं, कारण तिथं फोडला असता तर फरची फुटली असती. एवढी काय दणकट फरची नाहीये. तिला पाणी प्यायचे आता, म्हटलं लोटी घेऊन जा पाणी पिण्यासाठी. छानसं असं काहीतरी आपला दिवस गेलेला आहे, गुढीपाडव्याचा दिवस मस्त गेलाय. हळूच खालचं फुटायला बसलंय है ना.
आणि
हा निघते निघते निघते. <laughs> वाट बघत बसली, पाणी कधी मिळेल मला, पाणी कधी मिळेल. हा परत सोडशील का ना? सॉंग लावलेत मिलननी इव्हिनिंगला, आपल्या घरामध्ये असतातच मोस्टली. आता चाललेत दोघं जरा राऊंड मारायला बाहेर. स्वामींची त्यांची पूजा वगैरे दिवा वगैरे करायचं आहे मला अजून. बाकी सगळं आता आवरलेलं आहे, आता काहीच काम नाहीये. तर आपला आजचा काहीसा दिवस असा होता गुढीपाडव्याचा, जो छान एंड झालेला आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye.